आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत गाड्यावर मिळतात तसे मिरचीचे भजे. त्यासाठी मोठी मिरची घेतलेली आहे, ती अशी उभी कापून त्यातल्या सर्व बिया काढून साफ करून घेतली. आता या मिरच्यांना आपण मीठ लावून घेणार आहोत, त्यामुळं त्याचा तिखटपणाही कमी होतो आणि मिरचीला छान पाणी सुटतं, त्यामुळे भजी एकदम छान उत्तम होतात. आता इथं आपण बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण 1 चमचा ओवा चुरून टाकणार आहोत, चिमूटभर हळद, 1 चमचा धना पावडर, चवीपुरतं मीठ. आता आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेणार आहोत. पिठामध्ये जास्त पीठ असं जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, मीडियम पद्धतीने बनवणार आहोत. बघू शकता मी कसं पीठ भिजवते ते. आता आपलं पीठ भिजवून झालेलं आहे, त्यामध्ये आपण चिमूटभर सोडा टाकणार आहोत. बघू शकता पीठ कशा पद्धतीनं आहे ते, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता तेल गरम झाले, आता आपण भजे सोडून घेऊया. अशा पद्धतीने भजी केली की एकदम गाड्यावर जशी मिळतात त्या चवीची भजी लागतात आणि घरच्या घरी. भजी दोन्ही बाजूनी छान कलर बदलूस तोपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघू शकता कसे आलटून पलटून दोन्ही बाजूने भजे भाजून घेत आहे. आपली भजे तयार आहेत.